आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील गडचिरोली विधानसभा मतदारसंघातील गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून चाळीस किलोमीटर अंतरावर, चामोर्शीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर मुतनूर या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य क वर्ग दर्जा पर्यटन स्थळ आहे. येथे चार पहाडीच्या पायथ्याशी पहांदी पारी कुपार लिंगो देवस्थान आहे. या पहाडीवर आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत व राजाराणी शंकर पार्वती, हनुमान मंदिर, दुर्गा मंदिर व इतर पौराणिक देवस्थान आहे. प्राचीन काळापासून मुतनूरच्या या निसर्गरम्य पहाडीवर दरवर्षी मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी भव्य यात्रा भरत असते. या यात्रेनिमित्ताने विदर्भातील भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. दर्शन घेऊन हजारोंच्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतात. यावर्षी सुद्धा सदर यात्रा निमित्ताने राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी सदिच्छा भेट दिली व आदिशक्ती दुर्गा माता मंदिरात पूजन केले. येथील पन्नास लक्ष रुपये स्वखर्चाने तयार जयपूर व राजस्थान येथील कलाकारद्वारा तयार करण्यात आलेल्या नवनिर्मित आदिशक्ती दुर्गा माता मंदिराची पाहणी केली. यावेळी समस्त गडचिरोली जिल्ह्यातील तसेच विदर्भातील भाविक भक्त बांधव या यात्रेनिमित्त या ठिकाणी मोठ्या संख्येने आले होते आणि सदर आयोजन यावर्षी सुद्धा मोठ्या जोमाने करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यातील भाविक भक्तांनी गुढीपाडव्याच्या दिवशी या यात्रेला भेट देऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. मुतनूर येथील देवस्थानच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याबाबत डॉक्टर प्रणय खुणे यांनी सांगितले. यावेळी पहाडीच्या पायथ्याशी गावाच्या मध्यंतरी असलेल्या तलावाचे खोलीकरण करून त्या ठिकाणी बोटिंग व्यवस्था तसेच रेन डान्स, बगीचा, विश्रामगृह साकारणार असेही सांगितले. राज्य शासनाने पर्यटन विकास निधीतून निसर्गरम्य मुतनूर येथील पर्यटन स्थळाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी केले आहे. यावेळी मुंबई येथील पत्रकार एक्स सेवन न्यूज टीव्ही चॅनलचे व्यवस्थापकीय संचालक ब्रह्मानंदजी तिवारी, मानवाधिकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष राहुल भाऊ झोडे, एल एल डोंगरवार व खुणे कन्स्ट्रक्शन कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश भाऊ डोंगरवार व राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.